मुळामध्ये काँग्रेसचा उमेदवार हा अशोक चव्हाणांचा समर्थक राहिलेला आहे आणि अशोक चव्हाणांचे समर्थक असलेले चार अ, तीन मा आमदार आणि एक माजी आमदार काँग्रेस आता सध्या ते रन करतायत. ज्यांच्या भरोश्यावर काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढतोय ती सगळे आजूबाजूचे त्यांचे चार आमदार, आजी माजी आमदार हे सगळे अशोक चव्हाणांचे माणसं आहेत. म्हणजे शंभर टक्के काँग्रेसचा घात त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे काँग्रेस ही भाजपची बी टीमच आहे आणि मुख्य लढत वंचित बहुजन आघाडीची बी जे पी सोबतच आहे. मला एक अजून दुर्दैव वाटतं की एक असा ॲक्टिव्ह उमेदवार काँग्रेसला मिळाला नाही का, का हा उमेदवार प्लॅन्ट केला आहे. अशा पद्धतीचा डमी कॅन्डिडेट त्या ठिकाणी बी जे पीनं काँग्रेसमध्ये उभा करून मॅच फिक्सिंग करायचा प्रकार केला होता. पण हे सगळे गणितं वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी मोडून काढलेले आहेत.
वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभा सभेचे उमेदवार अविनाशजी भोसीकर यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे दिनांक एकोणीस एप्रिल रोजी नांदेडमध्ये येत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवा मोंढा येथील मैदानावर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भव्य सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दुपारी बारा वाजता ही सभा सुरू होणार आहे. त्यामुळं या सभेला जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासह सर्व बहुजनातील सर्व मतदार या संख्ये या यात्रे या सभेसाठी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मतदारसंघातील सर्व उमे मतदारांना विनंती आहे की आपण श्रद्धेय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेसाठी लाखोंच्या संख्येनं दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता नांदेड येथील नवा मोंढा या मैदानावर उपस्थित राहायचं आहे.